वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे भरणार SHELTER दोन हजार चोवीस. घरे आणि बांधकाम बाबत सर्व काही एकाच छताखाली. भूमिपूजन सोहळा संपन्न. लाखोंचे गृह स्वप्न पूर्ण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांची देशातील सर्वात मोठी संघटना CREDAI Nashik मेट्रोतर्फे येत्या वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे SHELTER दोन हजार चोवीस हे गृह प्रदर्शन आयोजित होत असून प्रदर्शनस्थळी डोम उभारणीचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झालाय. या प्रदर्शनात अगदी दहा लाखांपासून पाच कोटींपर्यंत घरे, दुकाने, plot, farm house, office, godown, शेतजमीन, औद्योगिक प्लॉट असे असंख्य पर्याय तसेच इंटेरियर बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे अनेक स्टॉल एकच छताखाली उपलब्ध असल्याची माहिती CREDAI Nashik मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी दिली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
नमस्कार. CREDAI Nashik मेट्रो आयोजित अकराव्या SHELTERच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या SHELTERसाठी येत्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरसाठी सर्व CREDAI Nashik मेट्रोच्या सभासदांकरनं नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
सर, काय वैशिष्ट्य असणार आहे या अकराव्या SHELTER प्रदर्शनाचं?
येत्या अकराव्या SHELTERचं आपली जी काही बावीस वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या SHELTERमध्ये आपण यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. दीडशेहून अधिक स्टॉल अस असणार आहेत. तसेच साधारणतः पाच एकरवर आपल्याला पार्किंगची, व्हॅले पार्किंगची आणि फ्री पार्किंगची व्यवस्था केलेली असणार आहे. प्री रजिस्ट्रेशन आणि फ्री रजिस्ट्रेशन हा एक क्यू आर कोड आपण सर्व सभासदांना सर्व वृत्तवाहिन्यांच्या मार्फत प्रसारित करत आहोत. आणि या इथे आपल्याला या SHELTERमध्ये सर्व प्रकारच्या ज्या काही घरांचे आपल्याला पर्याय आहेत, मग ते प्लॉट असतील, फ्लॅट असतील, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअरहाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीजन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही पर्याय आहेत, बँका आहेत, त्यांचे पर्याय आहेत, तसेच सर्व मटेरियल सप्लायर्स आणि वेंडर सप्लायर्स जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत त्या एकाच छताखाली या SHELTERमध्ये उपलब्ध असणार आहेत.